माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
टेंभुर्णी करमाळा रस्त्यावरील अकोले खुर्द हद्दीतील शिवराज हॉटेलजवळ भरधाव पिकअप टेम्पोने दुचाकीला समोरून जोरात धडक दिली. दुचाकीवरील मामाभाचा गंभीर जखमी होऊन ठार झाले. हा अपघात सायंकाळी 5:45च्या दरम्यान सुमारास घडला. अपघातातील दोघेही मृत हे पंढरपूर तालुक्यातील भोसे करकंब गावातील रानमाळा भागातील होते. शनी शिंगणापूर येथून देवदर्शन घेऊन गावाकडे परत असताना हा अपघात झाला. या अपघातामध्ये उत्तम शिवृती मठे वयवर्ष 66 व नवनाथ रामा जमदाडे वयवर्ष 40 हे दोघे मामाभाचे मृत झाले. मामा उत्तम सरडे व भाचा नवनाथ जमदाडे हे दोघे मामाभाचे मोटरसायकल MH 13 DN 5320 वरून शनी शिंगणापूर येथे देवदर्शन करून परत होते. टेंभुर्णी नदीच्या अकोले खुर्द तालुका माढा हद्दीत ते समोरून येणाऱ्या भरधाव वेगार पिकअपने MH 42 BF 8705ने जोरात धडक दिली. या दुचाकीवरमुळे दोघे अक्षरशः उडून दूरवर पडले. पिकअपचे रस्त्याखाली जाऊन उलटला. या अपघातानंतर पिकअप चालक फरार झाला असून पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी घटनास्थळी जाऊन अपघाताची पाहणी केली. या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.